माझी भूमिका एक होती की महाविकास आघाडीचं जे काही जमेल ते करा, थोडंसं मागं पुढं सरू, दुसऱ्या कोणाशी करायचा काही प्रश्न नव्हता. त्या चौकटीत म्हटलं करा, यांना सांगितलं मी. इथं आलं म्हटलं आमचे इतके लढणार, 31 लढतील, 32 लढतील. ते आता ते मला माहीत होतं 31 32 काय असतं. आल्यानंतर कळलं की काय थोडीशी हो नाही हो नाही चालले चाललं बोलणं. मी सांगितलं माझ्या मनात कोणाच्याबद्दल काही एक टक्काही नाही आहे. कुणी मला कुणी एकानं कोणी पाडलं नाही मला. मी जर एवढं जर मनात ठेवलं असतं तर मी इतक्या उंची पोचलो नसतो. काय काळजी, जे काय करायचं ते करावं. ते मी काही डिटेल बोललो नाही. पण नंतर मग बंटी पाटलांनी काय बोलले माहिती नाही. शेवटी एक दोन निरोप आले की आपण एकत्र करूया. म्हटलं चांगली गोष्ट आहे, करूया. आम्ही म्हटलं आमचे काहीतरी ह्यांनी काहीतरी 20 एक काढले, म्हटलं 20 नाही म्हटलं, व्यवहारिक काहीतरी काढा. 10-12 नावं मग त्यांना सांगितली. म्हटलं ठीक आहे बघा म्हटलं. मग त्यांची चर्चा चालू होती. मग मला एक निरोप आला की नाही, आम्ही चिन्ह नाही, आघाडीच केली पाहिजे. आघाडी करूया म्हटलं, आम्ही काँग्रेस, तुमचे काय असेल आपण एकत्र पोस्टर करून काँग्रेस आणि आघाडी करूया, आघाडीवर असं नाही दिलं आदेश, करा म्हटलं. नंतर पुन्हा फोन आला की नाही काँग्रेस नको, आघाडीवरच करा. आणि एक दोन माणसं ॲडजस्ट होतील. म्हणलं काँग्रेसची पार्टी कशाला पुसते म्हटलं आमची. ह्याला म्हटलं बाबा ठीक आहे, नसलं कोण काँग्रेस तर मी चालतो म्हटलं, निघालो. नाही नाही म्हटले सगळे आहेत, करा तुमचं तुम्ही काय येतं. म्हणजे आम्ही केले तितके. ते विषय आता काहीतरी त्यांनी केलेच काहीतरी, काय 15 म्हणतात काय केलं माहिती, ठीक आहे, आहेच आता काहीतरी. आता ते काँग्रेसचं तर लागणार नाही, त्यामुळं आमचे नगराध्यक्ष तर कुठे गेला, चला बाहेर थांबले, त्यांनी बी काहीतरी केलं वाटतं. काँग्रेस काँग्रेसशी फाईट करणार आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही समविचारी पक्षाला पूर्ण मदत करू अशी भूमिका घेतली.
काँग्रेसमध्ये दोन गट होते. एकांचं म्हणणं होतं की आघाडीतून लढायचं आणि काही लोक म्हणत होते की हातावर लढायचं.
तर हे हो असू शकेल, नक्की असू शकेल, असू शकेल. हातावर लढण्यामध्ये कोणाला काय अलर्जी असायचं कारण काय? आम्ही तिथे जाहीर सांगणार आहे की हाताने आम्ही दुसरे कोण असतील ते, असंच काही कारण नव्हतं.
भाजपला रोखण्यासाठी बाबा सगळ्यांनी एकत्र यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
म्हणाल हां,
भाजपला रोखण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं.
भाजपला रोखलं.
अगदी 100%, 100% आम्ही भाजपला रोखण्याकरताच आमची माणसं
तर सर्वसमावेशक आघाडी करावी असा एक सूर होता.
मग पुढच्या
आहेत, आघाडी आहेच ना. फक्त 5-6 ठिकाणी आम्ही आमच्या लोकांचा किती 12 ठिकाणी आमच्या लोकांचा प्रचार करणार, तिथे काही अडचण नाही. बाकी सगळे आमचे भाजपच्या विरोधात प्रचार करणार.
नाही, परंतु नगराध्यक्ष पदाला आता तुमचा स्वतंत्र राहणार आणि
आमचा राहणार, आमचा निवडून येणार.
आणि मी काय त्याला म्हटलं प्रचार बिचार मी काय करणार नाही. 21-22ला एक कधी सभा ठेवा, मोठी सभा एक अरेंज करतो, मी गल्लीपोळात काय फिरणार नाही, कधी वार्डात कोणी बोलवलं जाईन कुठे. आता निवडणूक होते की नाही वेळ माहीत नाही. काय म्हटलं?
तब्येतीच्या कारणास्तव प्रचारात कमी राहणार का केली काही कामं?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, तब्येतीच नाही. आता मी आता कुठे सांगू, सगळ्यांनी मला मदत केली आहे, त्याच्या विरोध करू फक्त म्हणजे काँग्रेसच्याच लोकांना मला करावं लागेल ना.
पण निवडणूक होते की नाही आता काय वाटत?
असं ते काय सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे. आज काय ते निर्णय आला आहे की जिल्हा परिषदा पुढे गेल्या थोडंसं, आणि उद्या परवा सांगतील की पंचायत समिती आपलं म्युन्सिपाल्टीचं काय पण फार नाही होणार, थोडंसं होईल.
बाबा मलकापुरात.
पण कुठल्या मुद्द्यावर?
थोडंसं शिवसेनेची जी खटला झाला त्यांनी पुन्हा चुकीचा आर्ग्यू केलं शिवसेनेच्या वकिलांनी.
होते.
त्यांनी एका मिनिटात खटला संपला. एक 4-5 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टात झालं ते खुणाजी चिन्हाची, त्यांनी थोडंसं काय म्हटलं की आम्ही जानेवारीमध्ये ऐकतो, म्हणजे बरोबर सगळ्या निवडणुका संपल्यावर ऐकतो.
चिन्ह.
कसं काय म्हटले ते माहीत नाही आम्हाला, तो वेळ नाही म्हटलं ऐकायला. वकिलांना सांगायला, आणि ते दुसरा वकील म्हटलं की जज म्हटला की तुमच्या राजकीय पक्षाचं कामच निवडणूक आहे, तुम्ही आत्ता 2 महिन्यापूर्वी एक निवडणूक लोकसभेची तर तयार असलं पाहिजे तुम्ही, आणि त्यामुळे निवडणुका होतील, होत राहतील, काय आता होते होत राहतील, बसला गप. त्याला मुद्दा मांडायला पाहिजे होता, तो चुकला तो, की बरोबर आहे निवडणुका लढतात पक्ष, रोजच लढतात, काल बी लढले, पण प्रत्येक नागरिक 2 निवडणुका लढतो, राज्याची निवडणूक आणि देशाची, तो केंद्रीय निवडणूक आयोग लढतो. आणि स्थानिक निवडणुका त्या जिल्हा परिषद महानगरपालिका त्या आम्ही लढतो, त्या 10-10 वर्षे झालेल्या नाहीत. 73 आणि 74ची घटना दुरुस्ती भाजप सरकारनं पाक मोडून काढलेली आहे, आणि त्यामुळे माणसांना आपला नगरसेवक, आपला पंचायत समिती सदस्य निवडायचा अधिकार नाही आहे. त्यामुळे हा वेगळा विषय आहे. त्याकरता तुम्ही आम्हाला चिन्हाचं निर्णय लवकर द्या या निवडणुका होण्यापूर्वी. एक बाजू मांडली गेली नाही, मला वाटतं आता आणखी मांडली तरी चालेल. 10 वर्ष निवडणुका झाली ते सांगितलं का तिथं? विसरली ते.
सुप्रीम कोर्टात बाबा 31 जानेवारी पूर्वी सर्व निवडणुका.
अरे पण तोपर्यंत सगळं निकाल लागेल ना, सगळे निवडणूक होऊन जाते.
निवडणूक.
ते काय म्हटले, आम्ही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ऐकू, त्यानंतर एकही निवडणूक नाही 5 वर्ष. म्हणजे टाइम टेबल कोणी ठरवलं?